नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख बारा एप्रिल दोन हजार पंचवीस, वार शनिवार, संध्याकाळचे वाजले जवळपास पाच आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे बाजार बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक आहे येते जाते, लवकर माल संपतोय. आव बाजारभाव थोडा बदल झाला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार, व्हरायटीनुसार बाजारभाव बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊ आजचे सरासरी बाजारभाव आणि शेवटला तुमच्याकडे काय बाजारभाव निघतो ते पण कमेंट बॉक्समध्ये सांगा आजचे बाजारभाव. धन्यवाद. दहा सत्तावन्नचा माल आहे ट्रॅक्टरमधला, क्वालिटी बघू शकता कांदे मालाची. काय भाव मागितला काका दादा आज? दोनशे एकवीसपर्यंत मागितला. दिला का नाही? दोनशे एकवीसने दिलाय. ठीक आहे, चालेल. व्हरायटी कोणती आपली? विरांगे का? गाव कोणता? ओके, धन्यवाद.
तुम्ही आधी ना बाजार वाढले ना आता.
काय भाव गेले दादा?
काही शंभर रुपये मागू राहिले.
शंभर मागितले आपले.
हा, पालखेड मिरची.
कुठला माल आहे आपला? दहा सत्तावन्न का?
हम्म.
ठीक, दहा सत्तावन्नचा आहे, शंभर रुपयाने मागितलं.
पहिलाच पुडा आहे.
पहिला कुठं आहे? ओके. विरांगचा माल आहे, पूर्ण लाल करून आणलाय. बघू काय भाव मागता. क्वालिटी चांगली आहे मालाची.
करायचं नंतर खाली.
एकशे ऐंशी दिला. विरांग आहे ना? ठीक. गाव कोणतं आपलं? ओके. विरांगचा मीडियम माल आहे लाल.
चाळीस बस.
दोन वक्कल चाळीस पन्नास नव्वद.
तुमचे लोक
आज काय आपल्या गाडीत आले यांची.
हॅलो
पण ते
काय सांगावं लावायचं?
बोल ना, कुठून पाठ घ्या ना तुम्ही आता, त्याच्यामुळेच तर स्टॉप झालं माझं माल भरायचं.
याचं का
विरांग थोडी घेतो आम्ही.
विरांग.
सुरेश भाई काय म्हणते? द्यायचं बोला.
बोल ना, तू घ्यायचं बोल ना. आम्ही सांगितलं, तू लिहून दिले, डायरेक्ट पैसे देऊन टाकते ते.
दोनशे रुपये लावा. मग अडीचशे रुपये विरांगचे, अडीचशे आणि दोनशे
त्याची घेऊन ठेवा पावती. घ्या ना पावती, घ्या ना.
सांगत जाईल मी पावतीत का
घ्यायचं काही विषय नाही.
अहो घ्या, लगेच खाली करा.
अडीचशेला नाही होत दादा.
घ्या ना तुम्ही पावती. दे रे पप्पू पावती. चल ना, दे ना पावती, म्हणजे समजेल ना भाव काय दिला.
सांगत जाईल ना पावती सांगा, मी सांगत जाईल डायरेक्ट.
जा बसवा त्याला.
चला
पण मग व्यवहार तर करू द्या ना. सव्वा तीनशे म्हणतोय तो, अडीचशेच म्हणतोय.
तुम्ही जा, काही नाही, काहीच अपेक्षा नाही. मी सांगितलं तर जा तुम्ही.
चला
आपण व्यवहार तर होऊ द्या ना. जायला मी तयार आहे.
चुकीचं काहीच नाही सांगा तुम्ही, काहीच बोलू नका. असा भाव भेटला तुम्हाला, निघा तुम्ही.
चालायचं
नाही.
लगते भैया लग बिक जाएगा.
ती दहा सत्तावन्न आहे का?
ही दहा सत्तावन्न.
ठीक आहे, ही विरांग.
साडेतीन.
दीडशे रुपये लावा नाही, दोनशे रुपये लावा. खाली करायचं.
रामकृष्ण हरी.
खाली करायचं.
चाळीस आहे.
बोला.
ते नाही माहिती हो.
पन्नास.
चाळीस पन्नास.
मीडियम माल तुम्हाला माहिती आहे काय? काय लावा? एक सत्तर रुपये लावा. खाली कर. तुम्हाला इमानदारी द्या पावती.
मामा, त्या किती?
या पन्नास आहे, चाळीस.
मुंबई म्हणजे.
हे किती?
वाशी मार्केटला जायचं रे, नको लिहू.
पन्नास आहे, चाळीस.
कागद कशाला खराब करतो? वाशी मार्केटला
मग आम्ही पण वाशीच पाठवू राहिले, एवढं थोडी वाढेल का पाच तिकडे तीनशे रुपये लागले.
मी अजून पुढं जाईल.
मग?
आम्हाला काय डिझेल टाकायचं आणि चालायचं फक्त.
डिझेल कुठे लागते आता? आम्हाला
सायंकाळी दिसायला पाहिजे बरं का घरी गाडी.
खालचे विरांचे.
गाडी बिडी आम्ही दोघं माणसं दिसायला पाहिजे.
सगळे येतील, सगळे येतील. मग मामा येतील, सगळे येतील.
आणि भाऊ जीव टाका डायरेक्ट.
ठीक आहे.
नाव गाव तिकडे गावामध्ये जाऊ दे आमची.
एकशे साठ, दोनशे.
किती?
मग काय होईल?
ढाई सौ दो सौ रुपये लग गया.
अरे मैं लग गया तो तुमने लगाया है ना, ये अपना है, इनको मालूम है. अपने इधर ये थोड़ी कुछ होता है अपने.
पन्नास, दोनशे सत्तर.
नहीं हो.
एकशे सत्तर, पासष्ट.
नहीं
नाही नाही चाचा, नाही, एकशे सत्तर.
कमी नाही.
नाही.
द्या लावून चाचा, जाऊ द्या हो.
और दोन झाल्या.
दोन नाही.
शंभर करणार दादा, पाय
तीन झाल्या, तीन झाल्या.
या या या. या.
शंभर लागून.
अहो, आता काहीतरी त्याचं माणसं घ्यायला लागलो हे विचार करा ना.
इथं बी एक रुपया वाढवत नाही, काय नाटक चालू आहे तुझे?
दोनशे तीस आणि एकशे पासष्ट, एकशे सत्तर. ठीक.
नाही, काय नाही, बांध, बांध.
आले आले, सगळे आले, काही अडचण
सांगितलं सांगितलं.
वीर-
चला, संगमनेर आहे का कोणी? संगमनेर.
खरेदीदारी आहे.
ओके.
संगमनेरवाले.
ओके, चालेल.
संगमनेर आहे का संगमनेर? भेट झाले वाटतं.
बासष्ट बेचाळीस.
दीडशे रुपये लावतो. दे याला.
मग काय?
किती गाडी इच्छा करा ना, बोल ना. दोनशे नाही रे, दीडशे रुपये लावून जाय, खाली कर.
दोनशे कोण? हा.
चालू आहे, दोनशे रुपये.
कुठला माल दादा आपला?
पिंपळगाव दोन
चांदवडचा आहे. ठीक आहे. काय भाव मागितला आज?
सांग ना काय भाव मागला?
एकाहत्तर एकशे.
एकशे एकाहत्तर. आपली काय अपेक्षा आहे?
त्यांनी सांगितले दोन एकशे एक्क्याण्णव.
एकशे एक्क्याण्णव पर्यंत जायला पाहिजे. ठीक. एकशे एकाहत्तरने मागितला. बासष्ट बेचाळीस.
किती? अडीचशे. कोणत्या माल? किती? नव्वद जाळ्या अडीचशे रुपये भाव.
व्हरायटी कोणती? अथर्व. कुठला आहे माल? करंजवन.
जायचं काय?
काल जायला तुम्ही
वणीचं जाऊ दे, इकडं काय भाव जायचं आता?
लावा दहा रुपये.
दीडशे रुपये लावा. हं? मग काय होईल मग? लगा भैया काय होईल मग?
दोनशे.
किती बरं? दोनशे चाळीस बोल. दोनशे एक रुपये. अकरा एकवीस एकवीस दोन किती गाडी?
नव्वद नव्वद.
दे दे जाऊ. एकतीस करा, एकतीस करा.
बारा ते कोणत्या ठिकाणी जा पाठवणार
विहिरीजवळ.
मला तुला सांगतो.
दोनशे
सांगतो.
जा दोनशे रुपये लावा, रोख पेमेंट घ्या. जा. जावा.
जायचं जरा. हो पाहुणे, जायचं असेल तर मला लावलं दोनशे एकतीस रुपये.
जावा.
हा.
खाली करायचं भाव.
दोनशे एकतीस रुपये लावलं, खाली करा.
हो, आम्हाला काय लावू? हो.
हा.
पावतीच भेटणार मला माहिती.
माल चांगला आहे, याच्यामुळे लावतो मला.
खाली कर.
कुठला?
हॅलो.
उंबरखेडचा. काय भाव मागितला आज?
काय
दीडशे दोनशे किती मागितलं?
चलेगा क्या?
एकशे एकावन्न.
एकशे एक्कावन्न रुपये मागितले.
तेरे हिसाब से चलेगा तो लेके जाना तुझे.
ठीक. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली बाबा आजची?
क्या वहाँ पे ना
अपेक्षा काय, पावणे दोनशे गेलं तर चालेल.
जायला पाहिजे.
कारण तर फुल जांब होतो.
शंभर आणि ऐंशी रुपये विकेले. ठीक.
जांब होत नाही बाबा, काय सांगू, उन्हात तानात खुडायचं.
आणायचे.
त्याच्यात निम्मा माल सडका, निम्मा चांगला आहे.
ठीक आहे, चालेल, चला.
मग.
ए चल रही है ना काढू.
कमी तर लग्न होऊन गेलं.
हॅलो.
हा, मीडियम माल आहे.
बारीक निकलता है एक बार कट कट ऊपर कम कम होता का क्या?
हा हा, बारीक नाही
अरे आज काय खाऊन आलं रे?
काही खाऊन नाही आलो.
का?
मार्केट आहे ना शे, मार्केट आहे. हा तर होय, शायनिंग पा मीडियम.
शिवाय तुम्हाला लगेच पेमेंट.
मला तर काहीच प्रॉब्लेम नाही.
माल आहे आता, आपण आम्ही काय खाली करायला नाही मला आता याच्यात आहे ना, हे बघ, गोलटी नसती ना, तुम्ही तर कमी नाही करते बघ. हे बघ, आता हा तर
दोनशे दहा लावले का तुम्ही सेट?
तुम्ही याला काढायचं.
दोनशे दहा.
दोनशे दहा.
तुम्ही अडीचशे लावले.
अडीचशे रुपये.
ठीक, अडीचशेची अपेक्षा आहे, दोनशे दहा रुपये लावले.
जा माझ्या.
अथर्व.